हाय हॅलो नमस्कार, मी धनुश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि तुम्ही सगळे मस्त मजेत असाल असं धरून चालते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघू शकता आज खूप छान असं ऊन पडलं होतं आणि दुपारची जेवण वगैरे आवरलं होतं. आज ओवीला सुट्टी होती त्यामुळे ती पण निवांत बसली होती आणि मी म्हटलं बसून आता काय करायचं म्हणून म्हटलं मस्त असं लसूण सोलून घेऊया, कारण काय होईल आठवड्याभराचं काम पण होऊन जाईल आणि जेव्हा मला लागेल तेव्हा ते मला घेता पण येईल. आणि त्यानंतर बनवायचं होतं मला भडंग, कारण काहीतरी चटपटीत खावंसं सगळ्यांना वाटतं पावसाळ्यात. मग बाहेरचं इकडचं तिकडचं खाण्यापेक्षा म्हटलं घरीच काहीतरी बनवूया. तर तुम्हाला माझी रेसिपी सांगते भडंगची. तर सगळ्यात आधी चिरमुरे किती पण स्वच्छ असू देत ते परत एकदा आपण घरी पुन्हा स्वच्छ करून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचे. त्यानंतर एक फोडणी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला भरपूर सारा लसूण घ्यायचा आहे. तेल कडकडीत तापल्यावर त्यामध्ये लसूण भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ आणि लाल तिखट आपलं कोल्हापुरी घालून घ्यायचं आहे आणि सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही सगळी फोडणी आपल्याला जो भडंग बनवायचा आहे त्यामध्ये घालायची आहे. थोडं थोडं घाला आणि मिक्स करा हाताने. पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे. त्याने काय होईल, सगळं मस्त एकजीव होईल. हातानेच मिक्स करायचं, चमच्याने वगैरे ते व्यवस्थित होत नाही, गरम असतं त्यामुळे थोडं सावधगिरीनं करा. आणि लास्टला सगळ्यात मस्त अशी पिठी साखर त्याच्यावर थोडी घाला, त्यानं ना भडंगला एक नेक्स्ट लेवलची चव येते. आणि बघू शकता इथं माझा झटपट असा भडंग तयार आहे आणि खूप छान झाला होता. मी नंतर खाला होता. आणि त्यानंतर बरेच दिवस काय होत होतं, मुलगीची शाळा चालू झाल्यापासून असं कपडे घडी घातलेली इकडं तिकडं अशीच टाकली जात होती. आणि बघू शकता इथं भरपूर साऱ्या बॅगा वगैरे माझ्या मुलगीच्या होत्या. नको असताना मुलं हट्टाने सगळ्या गोष्टी घेत असतात आणि त्या अशाच पडून राहत असतात. आणि इथे मध्ये मध्ये तिची लुडबुड पण तुम्ही बघू शकता. आणि फायनली असं मस्त कपाट लावून झालेलं आहे. आणि त्यानंतर इव्हनिंगला ठरलं होतं आमचं अचानक महालक्ष्मीला जायचं. बरेच दिवस गेलो नव्हतो आणि अचानक असं महालक्ष्मीला जायचं म्हटल्यावर खूप मला आनंद होतो, कारण कोल्हापूरमध्ये राहतो आहे आणि त्यामुळं महालक्ष्मीला नाही गेला असं कसं होणार. आणि जाता जाता इथं सुंदर असं नेहमी महाराजांचं दर्शन मिळतं आणि महाराजांचं दर्शन घेतल्यावर पण खूप छान मनाला एक वेगळाच फील येतो. आणि बघू शकताय इथं मंदिराच्या परिसरात थोडासा पाऊस पडून गेला होता, पण जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा अजिबात पाऊस वगैरे नव्हता. त्यानंतर छान असं मस्त दर्शन घेतलं सगळ्यांनी आम्ही. आणि ओवी पाऊस असल्यामुळे खाली पडल्यामुळं तिला खाली उतरायचं अजिबात नव्हतं, चालायचं नव्हतं, तिला वाटत होतं पायाला घाण लागते.
आणि त्यानंतर मस्त असं दर्शन केलं आम्ही पण आणि तुम्हाला पण घर बसल्या आम्ही दर्शन देत आहे. मस्त असं आईसाहेबांचं दर्शन करून घ्या तुम्ही पण. आणि त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो आणि मेन म्हणजे घरी येईपर्यंत अजिबात पाऊस नव्हता, त्यामुळे दर्शन करायला पण खूप छान वाटलं. असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. बाय.